नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, रूपाली चाकणकर यांचं पद जाणार, महिला आयोग अध्यक्षाविरोधात महिला नेत्यांचं एकमत. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. पोलीस प्रशासन आणि महिला आयोगाकडे अनेकदा चकरा मारल्या पण न्याय मिळत नाही, मग आम्ही आत्महत्या करावी का? राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिने 16 मे रोजी सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणात पोलीस तपास सुरू असतानाच राज्य महिला आयोग आणि त्यांच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांच्यावर निष्क्रियतेचे आरोप होत आहेत. विरोधकांच्या मते या संवेदनशील प्रकरणात महिला आयोगाने वेळीच लक्ष दिले असतं तर वैष्णवीचा जीव वाचला असता. मात्र या प्रकरणात महिला आयोगाची भूमिका धूसर असल्याची टीका आता सर्वपक्षीय महिला नेत्याकडून होत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर रूपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषदेत केलेल्या चिल्लरचा आवाज खूप होतोय या विधानावर जोरदार प्रतिक्रिया उमटल्या आहेत. या वक्तव्यावरून विरोधकांनी त्यांच्यावर चांगलाच हल्लाबोल केला आहे. शिवसेना ठाकरे गटच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी चाकणकरांवर ताशेरे ओढत म्हटलं, तुम्ही ज्या पीडित महिलांना न्याय देण्यासाठी नेमण्यात आला त्यांनाच प्रश्नाला चिल्लर म्हणता, हे निंदनीय आहे. खुर्चीचा इतका अहंकार बरा नाही, असं देखील त्यावेळी म्हणाले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.